आज मी फ्रेश मेथीचे खाकरा बनवलेत, मस्त झालेत. बाजारातून खाकरा विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी असे कुरकुरीत खाकरा बनवा, खूप छान होतात. साहित्य पण जास्त लागत नाही. एकदा बनवून ठेवले तर महिनाभर स्टोअर करून खाऊ शकता. खाकरा बनवण्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यात एक चमचा बेसन घाला. बेसनने खाकरा छान कुरकुरीत होतो. त्यानंतर मसाले घालायचे. पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा चाट मसाला किंवा गरम मसाला पण घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. थोडी लसूण मिरचीची पेस्ट पण घाला, छान टेस्ट येते. त्यानंतर फ्रेश मेथीची पानं स्वच्छ धुवून बारीक चॉप करून किंवा बारीक कापून घ्यायची. मी चॉपरमध्येच पानं बारीक करून घेतली आहेत. त्यानंतर एक चमचा तेल घाला. आता सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. यात थोडं थोडं पाणी घालून याचं घट्ट पीठ मळून घ्यायचं. चपातीच्या पिठापेक्षा थोडं घट्टच मळायचं. आता हे पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवू. त्यानंतर याचा असा छोटा गोळा करून घ्यायचा. यावर कोरडं पीठ लावून घ्यायचं. याची एकदम पातळ पोळी लाटून घ्यायची. जितकी पातळ पोळी लाटता येईल तितकी पातळ पोळी लाटा, म्हणजे खाकरा छान कुरकुरीत होईल. मार्केटसारखा मस्त गोल खाकरा हवा असेल तर अशी एखादी प्लेट ठेवून गोलाकार कट करून घ्या. मस्त एकसारखी गोल पोळी झाली आहे. बघा, अशी एकदम पातळ पोळी लाटून घ्यायची. आता खाकरा भाजून घेऊ. सुरुवातीला तव्यावर दोन ते तीन वेळा दोन्ही बाजूने पलटून शेकवून घ्या. त्यानंतर यावर थोडंसं ब्रशने किंवा चमच्याने तेल लावून घ्यायचं. तेल न लावता पण खाकरा भाजू शकता, पण असं थोडंसं तेल लावून खाकरा भाजला तर तो मस्त कुरकुरीत क्रिस्पी होतो आणि खाताना कडक लागत नाही, रंगही छान येतो. खाकरा भाजताना तो अशा प्रकारे खाकरा भाजायच्या लाकडी ठोकळ्याने दाबून दाबून भाजायचा. तुमच्याकडे असा लाकडी ठोकळा नसेल तर अशा प्रकारे एक कॉटनचा जाड कपडा घ्या आणि त्याने दाबून दाबून खाकरा भाजून घ्या. अशा प्रकारे दाबून खाकरा भाजला तरच तो क्रिस्पी, कडक आणि कुरकुरीत होईल. बघा, मस्त विकत्री खाकरा मिळतो, अगदी तसाच खाकरा तयार झालाय. रंगही छान आलाय. असेच सगळे खाकरा बनवून घ्यायचे.
इथे मी सगळे खाकरा बनवून घेतलेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये असे मस्त मोठे मोठे सहा खाकरे तयार होतात. एक खाकरा तुम्हाला तोडून दाखवते. बघा मस्त क्रिस्पी झालाय आणि टेस्टला पण छान झालाय. घरी बनवलेले खाकरा सुद्धा मस्त मार्केट सारखेच दिसतायत आणि हे भरपूर दिवस टिकतात, प्रवासात पण नेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर पाहत राहा. Bye bye.